ही कथा एका महिलेला तिच्या मुलाच्या चुकीच्या सवयींपासून वाचवण्यासाठी स्वामींनी कशी मदत केली याबद्दल आहे. वाईट मार्गावरील मुलगा आणि स्वामींची कृपा. सुनीता ही एक विधवा स्त्री होती. तिचा एकुलता एक मुलगा राहुल खूप चांगला होता, पण चुकीच्या संगतीत राहिल्यामुळे तो व्यसनाच्या आहारी गेला होता. तो दररोज दारू पिऊन घरी यायचा आणि सुनीताला त्रास द्यायचा. सुनीता त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न करत असे, पण तो काही ऐकत नव्हता. सुनीता खूप दुःखी आणि हताश झाली होती. सुनीता स्वामी समर्थांची निस्सीम भक्त होती. दररोज ती स्वामींच्या फोटोसमोर बसून रडायची आणि त्यांना विनंती करायची, स्वामी, माझ्या मुलाला वाईट मार्गावरून परत आणा. त्याला या व्यसनापासून दूर करा. मी आता खूप हताश झाले आहे. तुम्हीच आता माझी एकमेव आशा आहात. एके दिवशी राहुल दारू पिऊन घरी आला आणि त्याने सुनीतासोबत भांडण सुरू केले. तो तिला मारहाण करणार होता. त्याच क्षणी सुनीताने डोळे मिटले आणि मनातल्या मनात स्वामींचे नाव घेतले. तिला वाटले की स्वामी तिच्यासमोर उभे आहेत. तिने डोळे उघडले आणि तिला आश्चर्य वाटले. राहुलच्या हातातील बाटली खाली पडली आणि तो शांत झाला. त्याने सुनीताला पाहिले आणि त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. तो रडू लागला आणि म्हणाला, आई, मला माफ कर. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला माहीत नाही मी हे का करत होतो. राहुलने त्या दिवसापासून दारू सोडण्याचा निर्णय घेतला. त्याने स्वामींना मनोमन सांगितले की, स्वामी, तुम्ही मला या व्यसनापासून वाचवले. आजपासून मी तुमच्या चरणांशी राहणार. सुनीताला खूप आनंद झाला. तिला खात्री होती की हे स्वामींच्या कृपेमुळेच घडले आहे. त्यांनीच येऊन तिच्या मुलाला वाचवले होते. त्यानंतर राहुलने चांगले काम शोधले आणि तो आपल्या आईची काळजी घेऊ लागला. सुनीता आणि राहुलच्या आयुष्यात शांती परत आली. त्या दिवसापासून राहुलने स्वामींची सेवा सुरू केली. त्याला हे कळून चुकले की जेव्हा आपण प्रामाणिकपणे आणि पूर्ण श्रद्धेने देवावर विश्वास ठेवतो, तेव्हा देव कधी ना कधी आपल्या मदतीला धावून येतो.